हा जो मसाला आपण करणार आहोत तो आहे तांबडा आणि पांढरा रश्श्याचा मसाला. तर तो करायला चालू करणार.
पाऊस असल्यामुळे मे बी असं झालेलं आहे. आणि तंदूर आपला थंड झालेला आहे पावसामुळेच, त्यामुळे चपाती. कसला मासा आहे बघा.
कुठे सापडली?
<laughs> बाबा रात्री गेलेले खेकडी तळायला जाऊन बसले असणार आहेत ते. शिवून तो मासा आता ठेवला, आता किती दिवस ठेवतोय काय माहिती.
याला ठेवणं बाय धरून तर
अं? <laughs> आता संध्याकाळपर्यंत आणि आठवण आली की मग फ्राय करून दे बोलणार आहे तो, आताच म्हणत होता.
खेकडे आणि मासं सापडलेलं ते जिवंतच या आपल्या बॅरलमध्ये सोडलेलं आहेत, ते आता वर येत नाहीत. तर मित्रांनो, हे तण जे आता मागच्या एका व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की मी हे वैरण आपल्या जनावरांना चालत नाही, त्याचं कारण म्हणजे हे ह्या वनस्पतीला जे हे काटे आहेत एवढे भयानक लागतात आणि याची कळ पण बरंच आहे. आणि हे काटं बघा, समोर जे काळे दिसते ते वाकडं असा नांगा असल्या टाईप आहे आणि हे जनावरांच्या जिभेला लागलं की जनावरं वैरण खायची बंद करतात. त्यामुळे ही चुकून कस ना हे वैरणीतून जातंच, त्याच्यामुळे हे वेस्टेज आता मी हे सगळं काढून ठेवतोय. आता हे आपण टाकून देणार आहोत, हे वैरणीसाठी घेणार नाही. आता याच्यामध्ये बघा, ही एवढी काढली आहे वैरण, याच्यामध्ये ही जी दिसते तुम्हाला गुलाबी पानं ती सगळी तीच वैरण आहे. ही ज्याला काटा असतात ही वनस्पती जास्त ह्या इथे या तणकाटमध्ये. आता याला तणनाशक मारायचं होतं, पण बरेच मंडळी आपल्या इकडे गावातली माणसं म्हणाले की याला तणनाशक मारल्या वाळेल पण असं दिसायला बेकार दिसणार आहे. अशा कापून व्यवस्थित बारीक करा आणि त्याच्यानंतर तणनाशक मारा. माझं सगळं काढायला चालू आहे, आता बघू किती वेळ लागतोय. तर मित्रांनो, आपल्याला होईल जमेल तेवढं आपण हे गवत वगैरे कापलेलं आहे, इकडची बाजू पण क्लिअर केले. हे असं कापल्यानंतर त्याच्यावर तणनाशक मारलं की पटदिशी मरून जातं आणि एवढी घाण पण नाही वाटणार ते. हे थोडंसं राहिलं आहे अजून पण, हे इकडचं थोडं राहिलं आहे. पण आता वाजले तर दीड, जाणं गरजेचं आहे. आता ही जेवढी जर वैरण आपल्याला चारा जेवढा जमला जनावरांच्या योग्य असेल तेवढा आपण हा घेतलेला आहे.
गाडीवरती बांधलाय. आता निघू आपण घरी. त्याच्यानंतर मार्केटवर थोडंसं एक किरकोळ करून यायचं आणि मग हॉटेलवरती येऊन जेवणाला सुरुवात करायची आहे. तर मित्रांनो, आता मार्केट वगैरे घेऊन आल्यानंतर आम्ही थेट आलो आहे हॉटेलमध्ये आणि आता कामा कामाला सुरुवात करतोय. बाकी अजून बरीचशी कामं आहेत. आज बाहेरचं सेटअप वगैरे लावणं आणि आज जी साफसफाई वगैरे केली आहे त्याच्यानंतर लुक बऱ्यापैकी दिसतो हॉटेलचा. बरेचसे सबस्क्रायबर म्हणत होते थोडेसे क्लीन वगैरे करा. हे मग याच्या अगोदर कसं दिसत होतं आणि आता बऱ्यापैकी आहे आहे अजून थोडंसं तिकडचं जे आहे ते काढायचं आहे, कारण तेवढा वेळ नव्हता सकाळी. त्या बोर्डच्या जवळचं थोडंसं काढायचं आहे. इकडच्या बोर्डपासून हे सर्व काही आपण काढलेलं आहे आणि हे इथलं जे दिसतं तुम्हाला ते थोडं क्लीन करायचं राहिलेलं आहे. पण आता इथे ते कापायला वगैरे लागणार नाही, याच्यावरती तणनाशक मारलं तर काही अडचण नाही आहे. फक्त या बाजूचं आहे ते कापावं लागेल आणि तिथे समोरचं. बाकीचे हे जे आडाला दिसतंय आपल्याला तिथे जे गवत आहे ते आहे दुसऱ्यांचं, तिथे आपण कापू शकत नाही ते. पण त्यामुळे काय होतं, थोडीशी हॉटेलची विजिबिलिटी कमी होते, त्याला पर्याय नाही. आता जसं की इथे हा ऊस आहे, तिथे पण तिथून कागलकडून येणाऱ्या ग्राहकांना हॉटेल थोडंसं दिसत नाही, पण त्याला पर्याय नाही. ते शेती आहे, ती त्यांची जागा आहे. आता आपली जागा जेवढी आहे तेवढी आपण क्लीन करून घेणार आहोत. हा जो मसाला आपण करणार आहोत तो आहे तांबडा आणि पांढरा रश्श्याचा मसाला, तर तो करायला चालू करणार. हा आपला मसाला पण झालेला आहे तयार. चिकन शिजत ठेवायचं आहे अजून. चिकन शिजल्यानंतर मग आपण रस्सा मारणार आहोत. मित्रांनो, सात वाजून सोळा मिनटं झालेत. वातावरण क्लिअर आहे. मगाशी एकदम ढगाळ झालं होतं. आता लाईट्स वगैरे ऑन करायचे आहेत. बाकी जेवण अजून रस्सा मारायचं आहेत, बाकी आहेत. हा आपला तांबडा रस्सा आता उकळी येतोय आणि इकडे हा पांढरा रस्सा बनवायला चालू आहे. तांबडा पांढरा आणि अळणी रस्सा बाकी आहे. बाकी जेवण आपलं झालेलं आहे. हा जो मांडणी टेबल आहे जिथं आपण ताटं वगैरे लावतोय तो पण आता स्वच्छ क्लीन वगैरे करून ठेवलेला आहे. कांद्या आणि लिंबूसाठी जे लागतं भांडं हे इथे आहे. कांदा सोलून ठेवलेत, लिंबू वगैरे आहे ते आपण इथे कटिंग करतो या टेबलवरती. हे पण स्वच्छ केलं आहे. बाकी आता रस्सा झाल्यानंतर ग्राहकांची वाट बघायची आपण, त्याच्यानंतर मग ताटं लावायला चालवते. आपल्याला पहिली ऑर्डर आलेली दोन चिकन फ्रायचे, त्यांचे ताटं लावायला चालू आहेत. पुढची ऑर्डर चिकन फ्राय सिंगल ताट आहे. आता या चपात्या भाजायला चालू केल्या आहेत कारण तंदूरचा ताव कमी आलेला आहे. आपल्याला पुढची ऑर्डर आली आहे चिकन फ्रायची. या ताटानं पण चपातीच आहे कारण आपल्याकडं तंदूरला रोटी येत नाही आहेत. आणि त्यांची ताटं लावायला चालू केली आहेत. बराच उशिरानंतर ऑर्डर येत आहे त्या. त्यानंतर नेक्स्ट ऑर्डर चिकन फ्राय तीन, ही ताटं झाले तयार. या ताटाला पण चपाती आहे. आता वाजलेले आहेत सव्वा अकरा वाजले असतील.
आज आपल्याला लेट ऑर्डर खूप येत आहेत. जवळपास दहा वाजेपर्यंत खूप कमी टेबल लागले आणि त्याच्यानंतर आपल्याला हे ऑर्डर येत आहेत. त्यानंतर पुढची ऑर्डर तीन चिकन मसाला, चिकन मसाला बनवायचा चालू आहे. तिकडे ताटं पण लागलेले आहेत. या ताटाला तवा पराठा पाहिजे. तवा पराठा बनवलेला आहे तर दोन दोन ताटाचे. आता हे ताटं पिकअप करूया.
ले <clears throat> आज लेट नाईट ऑर्डर चाललेले आहेत. पाऊस असल्यामुळे मे बी असं झालेलं आहे आज. आणि तंदूर आपला थंड झालेला आहे पावसामुळेच, त्यामुळे चपाती.
सिक्स्टी फाय शंभर ग्रॅमची ऑर्डर आलेली आहे, आता ते देतोय आम्ही. याच्यानंतर यांचे चिकन फ्राय तीन ऑर्डर आहेत. ते सिक्स्टी फाय गेल्यानंतर ताटाचं सिक्स्टी फाय ताट त्यांना पहिल्यांदा हवं आहे, नंतर मग ताटं लावले जातील आणि त्याला सिक्स्टी फाय दिलं जाणार नाही. बरेच आपले सबस्क्रायबर विचारतात राईस देत नाही का ताटाला, तर राईस आपण असे चपाती रोटी काय असेल ते त्यांची झाल्यानंतर आपल्या ग्राहकाने राईस मागितल्यानंतर आपण देतो. ही आपली राईसची प्लेट ताटाबरोबर जाते ती. ही नेक्स्ट ऑर्डर दोन चिकन मसाल्याची ऑर्डर आहे. ताटं लावायला चालू करतोय आपण. आणि ह्या ताटाला सुद्धा चपात्याच आहेत, कारण आपलं तंदूर पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता जवळपास पावणे बारा वाजलेले आहेत. तर आज ऑर्डर खूप लेट आल्या, जितक्या आल्या तेवढ्या. तर ऑर्डर कंप्लीट करूया. संध्याकाळी हॉटेल चालू केल्यानंतर म्हणजे ग्राहकांच्यासाठी चालू केल्यानंतर एक दोन टेबल लागले आणि त्याच्यानंतर एकदम शांतता पसरली, जी पावणे दहा वाजेपर्यंत आपल्याला एक पण ग्राहक नव्हता. वाटलं होतं की आता जेवण बहुतेक करून तसंच राहणार आहे आणि आपल्याला ग्राहक होणार नाही, पण त्याच्यानंतर मला वाटतं पावणे दहा दहा नंतर आपल्याला टेबल परत आणि लागायला चालू आले. ग्राहकाचा ओघ कमी बघून किंवा बाहेरची शांतता बघून आम्ही तंदूरमध्ये एक्स्ट्राचा कोळसा ॲड केलेला नव्हता, त्यामुळे तंदूर बऱ्यापैकी थंड झालेला होता. जे पावणे दहा किंवा दहा नंतर जे ग्राहक झाले ते आपले रेग्युलर होते, जसं की बाजूचं गाव पिंपळगाव वगैरे या भागातलेच जास्तीत जास्त मंडळी होती जेवायला आलेली, आणि ते आपल्याकडे चपाती असो, भाकरी असो, रोटी असो, तवा पराठा असो, ते त्यांना काहीही चालतं. जेवणाची क्वालिटी आवडते म्हणून ते येतात. तंदूरची रोटी किंवा चपाती भाकरी किंवा तवा पराठा हा मॅटर करत नाही, तर जेवणाची चव मॅटर करते म्हणून आम्ही थांबतोय बोलतात, ते येत आहेत. तर बाकी त्याच्यानंतर जे ऑर्डर चालू झाल्या सगळ्या चपातीवरतीच चालू झाल्या होत्या. थोडंसं वाटलं होतं की आज ग्राहक होणार नाही, शनिवार आहे, जेवण आम्ही कमी ठेवलं होतं, पण तरीसुद्धा जेवढं शनिवारी ग्राहक होतं आहे तेवढं पण झालेलं नव्हतं. आपल्याला दोन तीन टेबल झालं आणि त्याच्यानंतर एक तास दीड तास आपल्याला काही ग्राहक नव्हतं, पूर्ण हॉटेल रिकामं होतं. त्याच्यानंतर मग परत आपल्याला ऑर्डर लागायला चालू झाल्या. बाकी आजचा व्हिडिओ मी इथंच संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय बाय.